ए बुला बुला आगे बुला उनको आगे बुला. ए घाऊ चार जण है, ये ये एक दोन तीन और एक पीछे है.
दोन दोन चार.
ओ देखो ओ देखो चार. जा जा जा, मी आता जाते आंघोळ.
ये ये ये.
हम्म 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 करता हम्म. कुणी कुणी त्या टाकला?
मम्मी.
मग मम्मीक सांग भरू टाकलास तर भर म्हण मम्मीक सांग. मग तू भर जा.
कापलं तर तू भरून जा जा कुंडे.
मग तू भर जा. ए बुला बुला आगे बुला उनको आगे बुला. ए घाऊ चार जण है, ये ये यो या यो.
नाही रे, काय आंबो ठेवते हे फोटो निकाल हे.
हे आगे बुला उनको बुला बुला ए बुला ए.
या, या,
येतात येतात पुढे येतात पुढे येतात.
या.
शा गेलं रे वर गेलं. अरे आता त्या बागेत गेलं ना तर शाप करणार आंब्याचा.
चौक ना चौक बाहेर रोडवर म्हणून ती गाडी थांबवणार तर.
हे येऊ येतात येतात खाली येतात खाली येतात. हे वरच्या अंगान जा वरच्या अंगान.
वर जा वर जा.
योय हट हट हट
काय ह्यो करतो? हे, हे, हे.
हट हट. शा
तो आता मोठं भेटते रे.
आता आता दिसत असेल चांगले.
दोन दोन तीन चार.
एक दोन तीन और एक पीछे है. ओ देखो ओ देखो चार. अरे बघतात बघ असे.
ए, जा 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 वर जा. ती गाडी खायची ना रे, जाते ना मोटरसायकल
अरे खालना इले ते खालना ते का वरती ये, वो खाली गे खाली गे बोलून त्यांका.
मेले मारती.
अरे काळा रणो
हे खाली गे बोलून बोलून घे खाली त्यांका.
मारता नाही काळा रणो.
गाडीवाले बघा कसे बघ.
ए
ए जामद ए ए शे हिरोगिरी मध्ये का आम्ही. चल आजा भी हो गए जान दे.
बघतोच मग
अरे ते माणसासारखे बघतात बघ असे.
ते मारू येणार तर. ए!
चला जाऊन दे, टाटा बाय बाय. नमस्कार friends, welcome back to my YouTube channel YouTube channel. तर आजचा ब्लॉग हा असा आहे की आज बागेत घुसले होते घाऊरेडे, बघितलं असेल तुम्ही, त्याच्या पुढचा जो क्लिप तुम्ही बघितला असेलच.
खयच्या बागेत?
अगे चार घाऊरेड रस्त्यात थंय रस्त्यात बागेत हयते थंय येताना
कोणीकडे? खयच्या शिवणकराच्या?
त्यांच्या रस्त्याच्या बागेत
तिकडंच राजापुरात.
चिटवली.
हम्म. अगे कसलं रस्त्याक होतं, आज सत्यानाश करते बागेचं तर आंबा खाऊन. तर आणि बघा इकडे भात भात बोलतो कापता मुळ्याची भाजी. हे आपण काय होतं परवाच्या जेव्हा आपण कीर्तीला सोडायला गेलो होतो तेव्हा कीर्तीच्या आईनं दिलं, तर त्यांच्या घरून आणली होती ती मुळ्याची भाजी. लाडू. आणि इकडे आमची लाडू बाई हो.
किती जास्त नाही घेतलं.
आणि श्री बाबा काय खातं मुळो? तिखट नाही लागत तुका रे तू मुळं?
मम्मी, मामा दे
माका नको, मी नाही खात, तिखट लागता तो. अरे धर का
ती घाण काढून दे.
धर लाडूक धर.
उडवीन तुला मी घाण काढून द्या, घाण काढून दे कर.
लाडूक धर धर आमच्या ला- लाडूला धर.
धर, ये.
चल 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 जा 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 <laughs> जा जा जा, मी आता जाते आंघोळीत.
ये. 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 ये.
हम्म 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 करता हम्म हम्म
हम्म. जा, जाऊ नको बाहेर, जा.
हम्म कसं करता हम्म हम्म माझे लाडू
पण काय पण म्हणा, भाऊ आल्याबरोबर पाय नाही धुंदडवला आणि पप्पा आले तसं पाय धुंदडूक लागला.
धर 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 धर, जड आलंय, हात हात भरलो माझं पूर्ण.
ये. ये.
जा
at, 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 at.
पोरगा की या ते वाजून धरून दाखवीन.
बरे काय लाडू, मी येते आंघोळीक जाते. हा आंघोळीक जाते आंघोळीक.
खाली वर खाली.
मग घेते माझे लाडू बघता का रे. जा बाबान खाऊ आणला तर ही कधी उद्याक उद्याक. अगे त्यांनी शंभर रुपयाची एवढी घेतला नव्हती ती मुळ्याची भाजी.
कशा
खाव कशाक म्हणजे काय
एवढी का?
मग दाखव, भारी लागतंय ह्या काय.
स्वतः नाही आणणार.
मग कुणी आणला?
हम्म.
हे बाबू मला पण दे.
बाबा नसतात म्हणतो.
परीक दे परीक. काय म्हणता ह्या खातात काय अशा म्हणत असाल
ते का करत
नाही? काय हे खातात, काय करतात ह्या?
आता तेव्हा राहून दे का.
माका टाकून काय खातात बघ असा बघता.
बघता तोंड बघ.
कोण इलो?
काय करतो, निवडून खातं काही? होय,
हम्म, बोल.
तू आंघोळ केला?
देख तू कशी आहेस.
पता पता
हम्म
बोल.
थांब बघा
माका नको.
बघा ना एकदा.
बोल अगं, होल्डवरच बोला.
हे खातं हे काय?
हॅलो.
आमची लैला मजनू त्यांनी काय खाना घातलं होतं मग?
बोल. आवाजच नाही.
दुपारी एकदा घातलेला दुपारी.
हम्म दुपारी घातलं होतं ना.
बरी आहे.
चला आता आपण फ्रेश वगैरे होऊया, कारण जस्ट आपण आलोय.
बाबू काय करतो?
मोबाईल पण थोडाफार चार्ज करूया, त्याच्यानंतर आपण ब्लॉग आपला कंटिन्यू करूया. कुणी कुणी तर टाकला?
मम्मीने टाकला.
मग मम्मीक सांग भरू, टाकलास तर भर म्हण. मम्मीक सांग, सांग मम्मीक, मम्मीक सांग.
तू जा.
मगाशी कसं सांगितलं? हां सांग, नाही तर तू भर, चल भर या.
जा मोळा आणि तुपला.
मगाशी सांगितलं होतं ना, ह्या म्हणता मम्मी कापलं असता भर तू. काय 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 म्हटलं तू? काय म्हटलं आता? काय
मम्मी भर ना.
काय म्हटलं?
मम्मी भर.
तू टाकलंस ना मग तू भर.
असं नाही म्हटलं, काय म्हटलं पहिला परत म्हण.
ता तू टाकलंस ना तू भर.
काय
मम्मी तू या भर.
असं काय म्हटलं? मम्मी तू कापलंस तर भर म्हटलं ना, मग मग तू भर जा.
व तसं नाही कापलं तर तू भरून जा जा फेकून दे.
<laughs> मग तू भर जा,
मी ना ती म्हणा मग ती म्हणा ना राहून मी कोण देतोय फेकून.
जा तू भर जा, तू भर, चल जा, मोळ घ्यान जा
मी बाळा भरते रे, राहून दे.
जा. राणी इकडे बनवता मुळ्याची भाजी, तिकडे आपलं
नको, राहून दे, मी भरते.
मोल्याची भाजी
जे दूध ठेवलंय.
मोल्याची भाजी भाजी
आणि आमची लाडूबाई हा माझ्याकडे तर उतरवचं नाव घेत नाही या पोगू आमच्या.
ए भाई
भर भर भर.
कोण नाही मला.
चुपलान जा, चुपलान मोळान जा.
हम्म.
ते बंदूक गोळी हरवशी बंदुकीचे.
मी बसले जा.
ही काय?
ती बंदूक खया
सुपलान मोळा काय मी बोलते जा.
हा ए
बंदूक खय टाकलं ती त्याची थंय जागा.
नाही.
मग उचलीत कोण? येता काय ती मारूक गोळी कशी?
सोनू, सुपलान जा त्याला मोळा मी भरतोय.
<laughs> वा वा, काहीतरीच मारू नको, हरावती ते.
नाही आहे, संपली एवढी.
खाऊ क्या खाऊ क्या भात खाऊ क्या?
<laughs> अरे तोंडातला गीळ.
त्याचा धुतलेलं ना म्हणून.
मामा खाऊ क्या ना भात?
येतील येतील.
कधी आता या.
काय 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 जेवण? मुळ्याची भाजी खाता आज?
मुलाची भाजी, भात, डाळ.
इकडे कॉल आलाय मामाचा, मोठ्या मामाचा कॉल.
बघ तुझ्या मीठ काढता बघ. नाही,
इकडे जेवतोय श्री, त्याला भरवते आई.
मुळ्याची भाजी.
आता आम्ही हळूहळू एक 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 जेव घेऊ.
काय करणार, मच्छीवाली येत नाही.
मामा या, मामा या, ते करू.
हम्म.
पंधरा पंधरा दिवस झाले मच्छीवाली आली नाही.